नमस्कार मित्रांनो, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे आमच्या Sheti Ek Sheti या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो
मित्रांनो, पशुधनांसाठी गोठा योजना शासनातर्फे राबवण्यात येते. तर मित्रांनो, या योजनेचा लाभ आतापर्यंत किती शेतकऱ्यांनी घेतला असा जर का आपण प्रश्न केला तर बहुतांश शेतकरी बांधव या योजनांपासून दूर पळतात. कारण या योजनांमध्ये ज्या काही कागदपत्र लागतात किंवा जे काही अटी शर्ती या योजनांच्या आहेत किंवा अटी शर्ती म्हटल्यापेक्षा जे काही या योजनांसाठी जे काही जुळवाजुळव करावे लागते तर त्याला परेशान होऊन आपले शेतकरी बांधव या योजनांपासून दूर पळताना आपल्याला दिसतात. तर असं जर आपण बघितलं की बाबा या योजनेचा किती जणांनी फायदा घेतला तर बहुतांश खूप कमी शेतकरी बांधव आहेत की ज्यांनी या योजनांचा या ठिकाणी लाभ घेतलेला आहे. असं म्हटलं जातं की या ज्या काही योजना आहेत तर या फक्त ग्रामपंचायतमधले जे काही सदस्य आहेत तर त्या सदस्यांकरताच त्या ठिकाणी तयार केल्या गेलेल्या आहेत आणि तेच याचा लाभ घेऊ शकतात. कारण कागदांची जुळवाजुळव करून तेच या योजनांचा लाभ घेतात. शेतकरी बांधव या योजनांचा खूप कमी लाभ घेताना आपल्याला दिसतात. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत की ही जी काही योजना आहे की ग्रामपंचायततर्फे किंवा पंचायत समितीतर्फे जे काही आपल्याला गोठा मिळतो तर तो गोठा ज्या काही आहे तर ते आपल्याला काय अटी शर्ती त्याच्या आहेत, कशा पद्धतीने मिळेल आणि किती अनुदान त्याच्या माध्यमातून मिळणार आहे, या सर्व प्रश्नांची उत्तरं आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. आता जर आपण बघायला गेलो तर शेतकरी बांधव या योजनेचा का फायदा घेत नाहीत, कारण योजनेसाठी जे काही लागणारे कागदपत्र लागतात तर त्यांची काही तडजोड कराव्या लागतात आणि बऱ्याच साऱ्या गोष्टी या ठिकाणी कराव्या लागत असतात आणि म्हणूनच बरेच शेतकरी बांधव याच्यामध्ये पडताना आपल्याला दिसत नाही. परंतु शेतकरी मित्रांनो, या योजनेच्या माध्यमातून पशुधनांसाठी मग त्यामध्ये गायी आल्यात, म्हशी आल्यात, शेळ्या आल्यात, कुक्कुटपालन आलं आणि विविध पशु त्याच्यामध्ये आले. तर या पशूंसाठी गोठा बांधण्याकरता अनुदान या ठिकाणी मिळत असतं आणि बरेच शेतकरी बांधव फक्त कागदपत्र करायला लागतात. आपल्या भाषेत सांगायचं झालं तर कुटाने करावे लागतात, खूप कुटाने करावे लागतात. जसं की वेगवेगळ्या कार्यालयात जायचं, ग्रामपंचायतला भेटी द्यायच्या, वेळोवेळी ग्रामसभ ग्रामसेवक साहेबांना भेटायचं किंवा ग्रामपंचायतीला भेटी द्यायच्या कामामुळे बरेच शेतकरी बांधव या अनुदानाचा लाभ घेताना आपल्याला दिसत नाहीत. परंतु जर आपण थोडी मेहनत घेतली, पाठपुरावा केला तर आपल्याला चांगला लाभ भेटू शकतो. आपल्या गुरांसाठी एक चांगला निवारा, त्यांना चांगलं आयुष्य किंवा त्यांना चांगल्या पद्धतीचे एक लाईफ त्या ठिकाणी भेटू शकते. परंतु आपल्याला कोणीतरी सांगितलेलं असतं की बाबा हे काम तुझ्याच नाही आहे, याला खूप खस्ता खाव्या लागतात, शेतकऱ्यांना अनुदान भेटत नाही, अनुदान काढणं हे शेतकऱ्यांचं बसचं नाही, असे बरेच प्रॉब्लेम सांगतात. आणि मग आपल्यालाही वाटतं की बाबा नको तो कुटाणा, जी सुखाने आपण खातोय तेवढी खाऊयात आणि जे काय चालले ते चालू द्या. परंतु मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून यासाठी नेमकं काय करायचं, कुठे अर्ज करायचा, कोणत्या कार्यालयाच्या माध्यमातून अर्ज करायचा आहे, अर्ज कोणाला कोणाच्या माध्यमातून मंजूर होणार आणि एकंदरीत या योजनेमध्ये, या अनुदान योजनेमध्ये गोठ्यासाठी नेमकं किती अनुदान मिळणार हे जाणून घेणार आहोत. परंतु त्या अगोदर जर आपण आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओज आपल्यापर्यंत पोहोचत राहतील.
तर मित्रांनो, सध्या या कालामध्ये आपण जर बघितलं तर जे काही गुरं आहे तर त्यांची जर आपण किंमत बघितली तर खूप गगनाला भिडलेली किंमत आपल्याला त्या ठिकाणी दिसते, लाखांमध्ये पोहोचलेली किंमत आपल्याला दिसते. त्यात जर दुधाळ जनावर असेल जर असतील तर ती खूप जास्त आणि अशा परिस्थितीमध्ये इतके महाग असलेलं पशुधन, इतकं महाग असलेले जनावर आपण जर त्याच्या राहायची व्यवस्था नीटनेटकी किंवा टापटीप केली नाही तर त्यांना आजार उद्भवतात आणि आपला जो काही खर्च आहे जो की आपण ऑलरेडी आटोक्यात आणण्याचा प्रयत्न करत असतो तर त्या ठिकाणी तो जास्त त्या ठिकाणी होताना आपल्याला दिसतो. मात्र यासाठी शासनाने योजना या ठिकाणी काढलेली आहे, मात्र या योजनेचा लाभ बरेच शेतकरी घेत नाहीत आणि घेताना दिसतही नाही. तर मित्रांनो, याच्यामध्ये कोणकोणते लाभ आपल्याला मिळतात, यामध्ये गोठ्यासाठी किती अनुदान मिळतं, म्हणजे गोठ्याची क्षमता किती गुरांची असणार, या योजनेमध्ये लाभ नेमका कशाच्या माध्यमातून किंवा कशाच्या आधारे मिळतो, त्यासाठी अर्ज कसा करायचा, अशी सविस्तर माहिती आपण बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. मित्रांनो, आपल्याकडे गुरं किती त्यानुसार या योजनेमध्ये लाभ मिळत असतो. त्यानंतर अर्ज कुठे करायचा, तर आपण आपल्या ग्रामपंचायत कार्यालयाच्या मार्फत पंचायत समितीकडे अर्ज करू शकतो. म्हणजे आपल्या ग्रामसेवक साहेबांकडे अर्ज करायचा, मग ग्रामसेवक साहेब तो अर्ज पंचायत समितीकडे फॉरवर्ड करतात. त्याचबरोबर आपण तालुका कृषी कार्यालयात सुद्धा या योजनेच्या अर्जासाठी अनुदानासाठी अर्ज त्या ठिकाणी करू शकतो. आता यासाठी कागदपत्रे काय लागतात, तर यासाठी आपल्याकडे सातबारा असणं आवश्यक आहे, आपला आधार कार्ड, आपलं बँकेचं पासबुक आणि विशेष म्हणजे बँकेला आधार लिंक असणं किंवा डीबीटी सीडिंग असणं त्या ठिकाणी गरजेचं आहे. आणि आपल्याकडे पशुधन आहे, मग त्यामध्ये गायी असतील, म्हशी असतील, आपले बैल असतील, शेळ्या असतील किंवा कुक्कुटपालन असेल, तर असे आपल्याकडे असलेल्या पशुधनाचा पुरावा सुद्धा असणं आपल्याकडे गरजेचं आहे. आता महत्त्वाचा मुद्दा हा आहे की याच्यामध्ये अनुदान किती मिळतं आणि सगळ्यात महत्त्वाचं कशाच्या आधारे मिळतं. तर मित्रांनो, ते आपल्याकडे किती जनावरे आहेत, किती पशुधन आहेत याच्यावरती डिपेंडंट असतं, अवलंबून असतं. म्हणजे आपल्याकडे जर दोन ते सहाच्या दरम्यान पशु असतील तर त्यासाठी सत्याहत्तर हजार रुपये अनुदान मिळत असतं. आणि जर आपल्याला यापेक्षा जास्तीचे जनावरे म्हणजे सहा ते बाराच्या दरम्यान जर जनावरे असतील तर या जनावरांचा गोठा बांधण्यासाठी दुप्पट अनुदान मिळतं, म्हणजे एक लाख चोपन्न हजार रुपये त्या ठिकाणी आपल्याला त्या ठिकाणी याच्या माध्यमातून मिळतात. आणि बरेचसे शेतकरी आता दुग्ध व्यवसायाला लागलेले आहेत, कुक्कुटपालनाला लागलेले आहेत, शेळीपालनाला लागलेले आहेत, शेतीपूरक व्यवसाय करायला लागलेले आहेत. तर अशा शेतकरी बांधवांसाठी तर तिप्पट म्हणू शकतो आपण ते अनुदान त्या ठिकाणी मिळतं. तिप्पट म्हणजे दोन लाख एकतीस हजार रुपयांपर्यंत हा अनुदानाचा टप्पा हा गुरांसाठी गोठा बांधण्यासाठी अनुदान त्या ठिकाणी मिळतं. तर मित्रांनो, अशा पद्धतीने हे अनुदान मिळत असतं. आता यामध्ये बरेच एजंट आपल्याला भेटतात की आम्ही तुम्हाला अर्ज मंजूर करून देतो वगैरे वगैरे, कमिशन द्या म्हणून आम्ही पाच दहा हजार रुपयात तुम्हाला सगळी माहिती त्या ठिकाणी, सगळी गोष्ट त्या ठिकाणी करून देतो, अनुदान तुमच्या खात्यावरती आणून देतो. तर अशा अफवांना त्या ठिकाणी बळी पडू नका, त्यांच्या मोहाला बळी पडू नका.
आपले दोन तीन दिवस जातील, परंतु आपल्याला नेमका सराव होईल, कोणत्या योजनेसाठी नेमकी आपल्याला कशा पद्धतीची प्रोसेस करायची आहे. आपण ज्या वेळेस एखाद्या कार्यालयात जातो त्यावेळेस कार्यालयामध्ये अधिकाऱ्यांसोबत नेमकं आपलं संभाषण कशा पद्धतीचं करायचं आहे, आपल्याला याचा अनुभव येईल, बऱ्याच साऱ्या गोष्टींचा अनुभव येईल. त्यासाठी आपल्याला कोणत्याही एजंटची मदत त्या ठिकाणी घ्यायची नाही, आपण स्वतः जाऊन आपलं काम स्वतः करायचं आहे, जेणेकरून मुख्य प्रवाहामध्ये आपल्याला सुद्धा यायला कुठेतरी त्या ठिकाणी तग राहील आणि आपल्याला सुद्धा कळेल की पंचायत समिती असेल, ग्रामपंचायत असेल किंवा विविध कार्यालय असतील, या कार्यालयांमध्ये आपलं काम नेमकं आपल्याला कसं काढायचं आहे. तर या सगळ्या गोष्टींची माहिती आपल्याला त्या ठिकाणी मिळेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. भेटूया नवीन माहितीसहित नवीन व्हिडिओ सहित, तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो, धन्यवाद.